जनगणनेला भाजपनंच विरोध केला होता आणि संसदेतल्या आधीचे संदर्भ काढले तर हेच लक्षात येईल. जनगणनेवरून, जात जनगणनेवरून संजय राऊतांनी केंद्र सरकारवर तीव्र शब्दांमध्ये टीका केली आहे. आपण पाहतोय काल केंद्र सरकारनं अत्यंत क्रांतिकारी आणि ऐतिहासिक असा जात निहाय जनगणना करणार असल्याचा निर्णय घेतला. ही घोषणा या संदर्भात केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आणि त्यानंतर खरं तर या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाच्या पक्षात आणि विरोधात अनेक प्रतिक्रिया उमटतायत राजकीय वर्तुळात आणि सर्वसामान्यांमध्ये. तसंच संजय राऊत यांनी या संदर्भात टीका केलेली आहे. तसंच भाजपनंच जातनिहाय जनगणनेला विरोध केला होता अशी टीका सुद्धा खासदार संजय राऊत यांनी केली आहे. तर आपण पाहतोय जातनिहाय जनगणनेला भाजपनं विरोध केला होता आणि आता भाजपच्याच सरकारनं ही घोषणा केलेली आहे की आता देशामध्ये जातनिहाय जनगणना होणार आहे, जात जनगणना होणार आहे आणि त्यानंतर विविध संमिश्र प्रतिक्रिया या संदर्भात उठतात. तसंच
Devendra Fadnavis नक्कीच राजकारणात आहेत ना, का त्यांनी राजकारण सोडलेलं आहे? त्यांचं काय आकलन, वाचन, चिंतन? गेल्या 10 वर्षापासून राहुल गांधी सातत्यानं जातीय गणनेची मागणी करतायत. सातत्यानं त्यांची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जाहीर सभातली भाषणं बघा, यांच्या कानात काय बोळे भरलेत का? आणि प्रश्न असा आहे, आणि भारतीय जनता पक्षाची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जातीय गणनेला कोणी विरोध केलाय हे पार्लमेंटमधला रेकॉर्ड तुम्हाला सांगतो.